आज लांबेश्वर दर्शनासाठी आम्ही आलेलो आहो. इथं लांबेश्वर वरतून डोंगराच्या वरतून संततधार सुरू आहे आणि डोंगराच्या कपारीमध्ये हे मंदिर वसलेलं आहे. एकदा आवर्जून पाहावं असं आहे. ही जी पाऊलवाट आहे, या पाऊलवाट्याने डोंगराच्या वर जाण्यासाठी रस्ता आहे. काही आमच्यासोबतचे लोक वर गेलेले आहेत, पण आम्ही अर्ध्या रस्त्यातून वापस आलेलो आहोत, कारण पाऊस पडलेला आहे, रस्ता निसरडा झालेला आहे. त्यामुळं आम्हाला वर जाण्याची जरा भीती वाटली, म्हणून आम्ही वर गेलेलो नाही. ही इथं लांबेश्वर दर्शन करा. हे लांबेश्वराची मूर्ती इथं पुरातन कालापासूनची विजरमान आहे. हे डोंगराच्या कपारीमध्ये आहे. ही जी डोंगर कपार आहे, या कपारीच्या आत हे लांबेश्वर वसलेलं आहे. या लांबेश्वरमध्ये सध्या ही संततधार चालू आहे. पाऊस झालेला आहे अलीकडे, त्यामुळे इथं संततधार चालू आहे. आणि ही संततधार आणि इथं खाली मंदिर आणि या संततधारेचं हे जे पाणी आहे, हे पाणी पूर्ण अजिंठा वेरूळ या लेण्याला जाऊन मिळतं आहे. हे पूर्ण पाणी इथून खालून अजंठा आणि वेरूळ इथं जात आहे.